मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हा सर्वांना कडक जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या ह्या ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज मी आणि माझे मित्र रोहित आम्ही चाललोय तळेगावला. आता सध्या आम्ही देहूगावच्या पुढे आलेलो आहे. आता सांगायचं तर एकच आहे मित्रांनो, खाता तो घास आणि घेता तो श्वास, म्हणजे परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं राहतं घर आहे मित्रांनो इथं तळेगाव येथे. आता आम्ही चाललो तिथं व्हिजिटला, तर तुम्हाला बघायला भेटणार तिथे.
त्यांची माहिती आतापर्यंत आम्हाला नाही होती. आता माहिती पडल्यामुळे आम्ही आज तिथं जाऊन सर त्याची सर्व माहिती आम्ही तुम्हाला अं, देऊ.
तर चला निघूया.
चला.
हा, छाती ठोकून सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही, जरी झालास विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही.
हो कोण सांगू जगाला असा विद्वान होणार नाही, झाला तर छाती ठोकून सांगू जगाला.
सांगू जगाला. मित्रांनो, आता आम्ही तळेगावच्या जवळजवळ पोहोचलेलो आहे. आता इथून पाच मिनिटाचा रस्ता आहे बघा, पाच मिनिटात पोहोचणार तिथं आपण.
पाच मिनिटामध्ये आम्ही पोहोचणार आहोत.
हे आलो आपण कमानीच्या आत. हा, आपण सही ठिकाणी, आपण बरोबर ठिकाणी आलोय आपण. इकडे घ्या, राईट साईडला घ्या, आहे समोर आहे, दिसलंय.
हा का, समोर.
एकदम सही ठिकाणी आलोय आपण. पेट्रोल पंपवरून थोडं पुढे आलो ना, राईट साईडला कमान दिसते बघा आपल्याला, जी आता तुम्ही बघितलेली आहे तीच कमान. पुढे थोडं लेफ्ट साईडला घ्या,
हा
हा घ्या, बरोबर आलोय, तेच आहे,
असं हा हा
बरोबर ठिकाणी पोहोचलोय आपण.
इकडे जाऊ बरोबर.
चला आज जाऊ आपण. किती आनंद होतोय आपल्याला इथं आत जाण्याचा.
चप्पल वगैरे शूटिंग वगैरे लावलं नाही,
मित्रांनो, तर आम्ही आता आत आलेलो आहे. तर तुम्ही याच्या आतमध्ये बघू शकता, जे मुलं आहेत ते इथं स्टडी करतायत.
नाही दोघंच ठेवलं.
हे एक लायब्ररी आहे मित्रांनो, इथं सा मुलं अभ्यास करतायत. आणि इथं तुम्हाला पाहायला भेटणार की बाबासाहेबांचे जे फोटो आहेत, खूप जुने फोटो आणि ओरिजिनल फोटो तुम्हाला इथं पाहायला भेटतील. ह्याच्या आत गेल्यानंतर मित्रांनो एवढी शांतता आहे ना का खूप शांतता आहे. आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला बोलायला अलाउड नाही, आपसात पण बोलायला अलाउड नाही आहे. तर तुम्ही बघू शकता हे किती खूप खूप जुने फोटो आहेत आणि हे ओरिजिनल फोटो आहेत मित्रांनो.
तर त्याच्यामुळे आतमध्ये काही बोलू शकलो नाही. याच्या आतमध्ये हे बघा कशी मूर्ती, एकदम छान मूर्ती आहे. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक मूर्ती बघायला भेटेल, तथागत भगवान बुद्धाची. मस्त एक नंबर मूर्ती आहे मित्रांनो. तर बघा याच्यामध्ये हे जे फोटो आहेत खूप जुने फोटो आहेत मित्रांनो आणि हे रिअल फोटो काढलेले आहेत. हे बघा कसं मस्त इथं बनवलेलं आहे मित्रांनो. पण याच्या आतमध्ये आल्यानंतर मित्रांनो एवढं मस्त वाटलं ना आम्हाला, खूप छान, खूप शांतता आहे जिकडे तिकडे एकदम. आता इथे बघा तुम्हाला एक बाबासाहेबाचे कपाट पाहायला भेटणार बघा. हे बघा त्या जमान्यातलं कपाट म्हणजे किती मजबूत दिसते बघा, अजूनही कसं जशाच्या तसंच आहे मित्रांनो. याच्या आत आल्यानंतर आम्हाला जवळपास एक सात ते आठ विद्यार्थी इथं अभ्यास करताना दिसलेत आम्हाला, आमच्या आजूबाजूला आहेत, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. हे बघा बाबासाहेबांचे खूप जुने फोटो आहेत. त्या फोटोच्या खाली पूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो की हा फोटो कोण्या वेळेस काढलेला आहे, कशा निमित्त काढलेला आहे ते तुम्हाला पाहायला भेटतं. बघा हा इथं विद्यार्थी कसा स्टडी करतोय. याच्या खाली जे लिहिलेलं आहे ना मित्रांनो ते एवढं मस्त लिहिलेलं आहे ना, त्याच्यामध्ये पूर्ण दिलेलं आहे. आणि हे बघा ही आतील ती तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती, एवढी सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला ते लहान वाटते पण खूप खूप मोठी साईज आहे मित्रांनो त्या मूर्तीची. आणि याच्या पलीकडे पण बघा तिथं अभ्यासच करतात मुलं. त्याच्यानंतर आम्ही हे बाहेर आलो मित्रांनो. बाहेर बघा इथं पंचशील ध्वज आहे आणि इथं बाजूला बाबासाहेब आणि रमाबाई आंबेडकर यांचे हे पुतळा आहे मित्रांनो. इथं बाहेर आल्यानंतर पण बघितलं मित्रांनो फुल म्हणजे एकदम पूर्ण शांतता आहे आजूबाजूला.
मित्रांनो, इथं व्हिजिट देऊन मला किती आनंद झाला हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. खूप मस्त वाटलं मित्रांनो. इथं कधी जरी तुम्ही आलेत ना ह्या तळेगाव ठिकाणी, पुणेमधील तळेगाव, तुम्हाला इथं हे पाहायला भेटणार ठिकाण. आता आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच की आम्ही कसे आलेलो आहे. तुम्ही बघितलं याच्यामध्ये की कशा पद्धतीनं इथे यावं लागते. तर पूर्ण शांतता आहे मित्रांनो इथं जिकडे तिकडे.
आपण अ, याची लोकेशन टाकून देऊ त्या व्हिडिओच्या खाली.
हा, लोकेशन टाक लोकेशन पण टाकून देऊ मित्रांनो तुम्हाला आम्ही इथली. अशा पद्धतीनं आहे मित्रांनो हे.
हो, एक फोटो काढ. मित्रांनो, आता जे आम्ही दाखवलं ते बाबासाहेब आंबेडकरचे घर आहे. अ, ते तळेगाव ठिकाणी आहे आणि ते कसं आहे, आत्म आतमची आम्ही ते पूर्णपणे माहिती नाही दिली, कारण की ते लायब्ररी असल्यामुळं आतमची तेवढी माहिती नाही दे देता आला. आता आम्ही ह्याच्या पुढं अं, चिंचवड या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरचं म्युझियम आहे, तिथं व्हिजिट करू.
तर चला मित्रांनो, आम्ही आज एकाच एकाच दिवशी दोन ठिकाणचं व्हिजिट करणार आहे.
चलो.
पुण्याच्या आतमध्ये doctor Babasaheb Ambedkar museum and memorial म्हणून एक ठिकाण आहे, तिथं पण मी एकदा गेलेलो आहे. तर चला तिकडे वळूया आपण. पाऊस पण चालू झाला बरं का.
पावसाला.